श्रावणी संजय उघडे, इयत्ता आठवीतील विद्यार्थिनी. मी सावित्री. ओळखलं मला? मी सावित्री, सावित्री ज्योतिराव फुले. सातारा जिल्ह्यातील खंडाळा तालुक्यातील नायगावच्या खंडोजी नेवासे पाटलांची मी कन्या. वयाच्या नवव्या वर्षी ज्योतिराव नावाच्या माणसाशी माझं लग्न झालं. हळूहळू माझ्या लक्षात आलं की ज्याच्याशी माझं लग्न झालंय तो कोणी सामान्य माणूस नाही, तर हजारो करोडोंना जगण्याची ऊर्जा देणारा क्रांतीसूर्य आहे. एक जानेवारी, होय, शनिवार दिनांक एक जानेवारी अठराशे अठ्ठेचाळीस रोजी पुण्यातील भिडेवाड्यात सर्वधर्मीय मुलींसाठी पहिली शाळा सुरू केली. भारतीय माणसांना भारतीय माणसांसाठी सुरू केलेली पहिली शाळा होती ती. आणि मी मी पहिली शिक्षिका आणि मुख्याध्यापिका सुद्धा. शिक्षण हे दूध आहे वाघिणीचं, आणि हे वाघिणीचं दूध मी माझ्या लेकरांना देणार होते. पण सनातनात मात्र धर्म बुडाला, धर्म बुडाला म्हणून कोल्हेपे सुरू होती. जर सामान्य माणसाने शिक्षण घेतलं तर कसा धर्म बुडतो यांचा? शेठजींनी मला सांगितलं, सावित्री, आपल्याला खूप लोकांच्या डोळ्यातील आसव पुसायचे, त्यांच्या डोळ्यात एक नवी फुलबाग फुलवायची. त्यांना माणूस म्हणून उभं करण्यासाठी पहिलं त्यांना शिक्षण द्यायला हवं. आपल्याला, या देशाला, या संपूर्ण भारताला गतवैभव प्राप्त करून देण्यासाठी शिक्षणाशिवाय काहीच तरुण उपाय नाही. तू देशील ना मला साथ? मी निव्वळ होकारच नाही तर प्रत्यक्ष सुरुवात केली. एकदा शाळेत शिकवायला जात असताना एक घटिंगड माझ्या समोर आला. तो म्हणाला, ए टावळे, कुठे निघालीस? आमच्या पोरींना शिकवणं तू बंद कर. तुला तुझी अब्रू प्यारी की हे शिकवणं? कदाचित तो विसरला असावा की मी खंडोजी नेवासे पाटलांची लेक व ज्योतिरावांची पत्नी आहे. त्याच्या कानाखाली सणसणीत जाळ काढताच भर दिवसा त्याच्या डोळ्यासमोर काजवे चमकले. त्या क्षणी मी त्याला सुनावलं, आज समोर आलायस, थोबाड फुटलंय, पुन्हा जर माझ्या समोर आलास ना तर तुझ्या या रक्तानं ही धरती रंगवीन. असा कसा बसा सावरत तो तिथून निघून गेला. मोठ्या आशेने माझे अब्रुहरण बघायला आलेले त्याचे बेअब्रू पाहताच तिथून निघून गेले. माझ्यावर शेण फेकलं, मी सहन केलं, शिव्या दिल्या, दगडफेक केली, मी गप्प राहिले. पण हा माझा हात धरून मला दम देतोय. माझ्या सहनशीलतेचा अंत झाला होता. आता शाळेचा व्याप वाढत होता. आता ठिकठिकाणी शाळा सुरू होत होत्या. तपासणीला आलेल्या मेजर कॅन्डी व जॉर्ज वॉर्डन या इंग्रज अधिकाऱ्यांना शाळेची प्रगती खूप भावली. स्त्री ही कोणत्याही जातीची या धर्माची असो, ती अन्यायाची बळी ते नेहमीच ठरले. अहो, एखाद्या बाईचा नवरा मयत झाला म्हणून तिला सती जायचं, केशव पण करून तिला बोडकी करायचं. अहो, एखाद्या बाईचा नवरा मेला तर तिचा दोष कसा असू शकतो? काशीबाई नातू, कोवाळा वयाची बालविधवा, तिच्याच अंतसंख्यांमुळे ती गरोदर होती. आणि ह्या ह्या अशा प्रकरणात बदनामी होती ती फक्त आणि फक्त ती स्त्रियांचीच. आणि ह्याच बदनामीला कंटाळून ती आत्महत्या करायला निघाली. पण आम्ही तिच्या पाठीशी ठाम उभे राहिलो, तिचे आईबाप झालो, तिच्या मोठ्या आनंदात बाळपण केलं.
आणि त्या एवढ्याशा जीवास आम्ही दत्तक घेतलं आणि त्याचं नाव ठेवलं यशवंत. काशीबाईंसारख्या अशा अनेक कित्येक मुली आहेत ज्या आपल्या घरच्या परिस्थितीमुळे आत्महत्या करतायत. हे लक्षात घेऊन शेटजींनी जागोजाग फलक लावले व लिहिले, ज्यांना बाळंत व्हायचंय त्यांनी ज्योतिरावांना येऊन भेटा व बाळंत व्हा, ज्यांना मूल हवंय त्यांनी घेऊन जावं व ज्यांना नकोय त्यांचा सांभाळ आम्ही करू. अशी शंभर बाळंतपण मी केली. आता शेटजींचा समाजकार्यही जोरात सुरू होता. शेटजी जे सांगतील त्या गतीने मी त्यांच्या ग्रंथांचं लेखन करू लागले. काव्य फुले, सावत सावंत जोशी, सुबोध रत्नाकर, ज्योतिबांची भाषणं, सावित्रीबाईंची भाषणं आणि गाणी यांची निर्मिती मी करू शकले ती फक्त आणि फक्त माझ्या शेटजींच्या प्रभावामुळेच. एकदा एकदा अठराशे सत्याहत्तर ला खूप मोठा दुष्काळ पडला. त्या भयंकर दुष्काळाचे वर्णन करतानाही थरका फुटतो. अन्न देता येत नाही म्हणून रोज आपल्या मुलाला विष घालत होते. अशा दुष्काळग्रस्तांना आम्ही मदत केंद्र सुरू केलं. दोन हजार माणसांना भाकरी भाजण्याचं आम्ही काम केलं. आमच्या कार्यकर्त्यांनी खूप मेहनत घेतली, पण नंतर शेटजींची प्रकृती खूप बिघडू लागली. अथांग वायूनं त्यांच्या उजवी बाजू निकामी करून टाकली आणि शेवटी तेवीस नोव्हेंबर अठराशे नव्वद रोजी शेटजी आम्हाला सोडून गेले. फक्त जीवासाठी म्हणून नाही, तर माझा वैचारिक साथीदार, माझ्या कार्याचा भागीदार, माझी आधारवड, माझी प्रेरणा, माझं सर्व काही आणि सर्वस्वही निश्चितपणे पन्नास वर्षांची सोबत संपली होती. मन मन कष्टी, शरीर जड वाटत होतं, पण शेटजी जे सांगतील त्या मार्गात मी माझी वाटचाल सुरूच ठेवली. मोडलेल्या मनाला परत उभारी दिली. प्लेगची साथ सुरू झाली. काखेत गाठी येऊन येऊन लोक पटापट मरत होती. मी यशवंताला हॉस्पिटलमध्येच राहायला सांगितलं आणि मी लोकांच्या घरोघरी जाऊन लोकांना दवाखान्यात नेत असे. प्लेग हा संसर्गजन्य रोग होता. आज न उद्या तो मलाही होणार होता, पण म्हणून या मरणाच्या भयानं मी माझ्या कार्यापासून माघारी वळू? अरे आम्ही जगलोयच या समाजासाठी. जर हेच करत असताना जर मरण येत असेल तर मरणा तुझं स्वागत आहे. माई, अगं हे शेवटचं इंजेक्शन राहिलंय, कोणाला देऊ? यशवंताचा प्रश्न होता. मी म्हंटल, यशवंता या या लेकराला दे. अरे या लेकराने अजून नीट दुनियाही पाहिली नाहीये. अरे हे वटलेलं झाड हे कधीतरी कोसळणारच. आणि माझ्या आज्ञाधारक यशवंतानं माझी आज्ञा पाळली. पाहिलंच मरणा, फक्त फक्त एक मिनिट, मी माझ्या सर्व सहकाऱ्यांना एकदा आठवते. फक्त फक्त एक मिनिट. अरे वा शेटजी, आपणही आलात. यशवंता, अरे बघ बघ ना कोण आले ते. अरे शेटजी आलेत भेटायला. अरे यशवंता बघ ना, यशवंता यशवंता.